श्री Kedar Kale गेली तीस वर्ष सामाजिक कामात आहेत. राजकीय, सामाजिक, रेल्वे, शैक्षणिक कामात सतत व्यस्त असतात. रेल्वे रेल्वेविषयी त्यांच्याशी चर्चा करूयात.
कोणत्या प्रश्नाविषयी? रेल्वेत अनेक समस्या आहेत, दैनंदिन आहेत, प्लॅटफॉर्मच्या आहेत, फाटक बंद झाल्या, कोणत्या याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे?
नवली व सफाळे फाटक रेल्वे बंद केले आहे, त्याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे? कारण पावसामुळे पर्यायी व्यवस्था कोलमडली आहे व जनता हवालदिल आहे.
महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात. आपण दरवेळेला गाड्या वाढवाव्यात किंवा लोकल वाढवाव्यात म्हणून चर्चा करतो, पण रेल्वेनी आता जरा जास्तच करायला घेतलंय आणि रेल्वेनी तीन भाग केलेले आहेत. आपल्या आपण नेहमी जे रेल्वे म्हणतो हा आपला पश्चिम रेल्वे, ज्याच्यातून आपण अनेक वर्ष प्रवास करतो. मग रेल्वेने काय केलं, पूर्व बाजूला दोन नवीन लाईन टाकायला सुरुवात केल्या की बाबा कॉरिडॉर डायरेक्ट माल माल वाहतुकीसाठी, आणि पश्चिम बाजूला उपनगरी रेल्वे विरारपासून ते डहाणूपर्यंतच्या ट्रॅक टाकायला सुरुवात केल्या. अशा टोटल सहा ट्रॅक आहेत. ह्या एकमेकांचा तिघांशी काहीही संबंध नाही, त्याच्यामुळे हा गोंधळ उड-, उडालेला आहे. त्याच्या डी एफ सी सीचं ऑफिस दिल्लीला आहे आणि ते साधारणपणे लोकप्रतिनिधी किंवा कार्यकर्त्यांना मोजतच नाहीत, मानतच नाहीत. डी एफ सी सीने काय केलं, घाईघाईनी सर्व फाटकं बंद केली दोन तीन महिन्यापूर्वी. तेव्हा पण मी बोललो होतो की पर्यायी व्यवस्था होत नाही तिथपर्यंत फाटक बंद करू नका, आधी जनतेचं हित बघा. पण व्यापाऱ्यांचं हित बघितलं गेलं आणि डी एफ सी सीसाठी त्या ला-, लाईन बंद केल्या. तिकडच्या लोकांनी उठाव केला, लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन गेलं. तेव्हा स्थानिक प्रशासन आणि अधिकाऱ्यांची मीटिंग झाली आणि त्यांनी एक र-, उदाहरणार्थ नवली साठी एक वेळ दिली की बाबा पंधरा जून पर्यंत आम्ही हा फ्लायओव्हर ब्रिज पूर्ण करू. ज्याला थोडं पण नॉलेज आहे तो कधीच ह्याला भुलला नसता, कारण की दोन यंत्रणा हे नवलीचा ब्रिज करतायत, रेल्वेवरचा आहे तो डी एफ सी सी करतो आणि रेल्वेच्या बाजूने पश्चिमेला आणि पूर्वेला हे पी डब्ल्यू डी करतं. ह्यांच्यात किती समन्वय होता मला माहिती नाही. रेल्वेनी वेळ लावला, म्हणजे डी एफ सी सीने वेळ लावला, त्यांचा काय पोल हे गेला, त्यांना हे करायचं होतं म्हणून त्यांनी वीस मेला किंवा मेच्या कोणत्या तरी तारखेला पी डब्ल्यू डीचं काम बंद केलं आणि मग त्यांनी स्वतःचं काम करून घेतलं. मग पंधरा जूनपर्यंत जी कोणी वेळ ठरवून दिली असेल ही चुकीची होती. त्याच्यासाठी त्यांनी एक पर्यायी रस्ता दिला, दोन किलोमीटर लांब रेल्वे खालून त्यांनी एक केला, मग लोकांना फिरून यायला लागत होतं. मी तेव्हा पण तिथे एक सांगितलं की हा रस्ता कुचकामी आहे, पावसात तिथे पाणी भरणार आणि पावसात कंबरभर पाणी भरतं. माझ्या मते रेल्वे प्रशासन असेल, स्थानिक प्रशासन असतील, लोकप्रतिनिधी असतील, एखाद्या दुर्घटनेची वाट बघतायत का?
पी डब्ल्यू डी, पश्चिम railway, D F C C, स्थानिक नेतृत्व, स्थानिक प्रशासन कोण जबाबदार आहे?
ह्याच्यासाठी सर्व जबाबदार आहेत. एक तर ह्यांचा ताळमेळ नव्हता. कोणतंही काम करताना एक मुदतीत काम करायला पाहिजे असतं. रेल्वेनी कधी करायचं, बाजूचं पी डब्ल्यू डीनी कधी करायचं, त्याच्यात स्थानिक जनतेसाठी पर्याय काय द्यायचा, पूर्व पश्चिम कसं जोडायचं, हे काहीही बघितलं नाही. धर मार ठोक, कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी एक यांचं आणि एक वेगळं काय म्हणतात कॉम्बिनेशन झालेलं आहे. जनतेकडे कोणाचंच लक्ष नाही आणि ह्याला दोषी जनता पण आहे. कोणाच्या गोड बोलण्यावरून किंवा अजून काहीतरी आमिषावरून मतदान करतं. बाबा हा रेल्वे पूल हे होणार आहे, रेल्वे कोणाकडे आहे? सेंट्रल गव्हर्नमेंटकडे. खासदारकीच्या इलेक्शनला किंवा नंतर येणाऱ्या आमदारकीच्या इलेक्शनला विचारायला पाहिजे होतं, साहेब आमचा पुलाचं काय मत तर देऊ, तेव्हा तर काही करून घ्यायला पाहिजे होतं. शांत झोपली होती. आम्ही सांगितलं, मतदान केलं, झालं. आता पाच वर्ष जनतेची कोणाला काय पडलेली नाही. ह्याच्या हालाला जबाबदार जनता आहे, अधिकारी आहे, स्थानिक प्रशासन आहे. आंदोलन झालं की तात्पुरतं येतात, काहीतरी चुनापट्टी लावतात. पत्रकार मात्र दरवेळेला प्रश्न उपस्थित करतात, पण हल्ली पत्रकारांचे प्रश्न पण गांभीर्याने विचारले घेत नाहीत. विधिमंडळातल्या प्रश्नाचं गांभीर्य फार हल्ली होत नाही. किती विधिमंडळात प्रश्न आलेले, आपल्या इकडच्या समस्या अजून सुटल्या नाहीत. दोन दोनदा प्रश्न कधी कधी विचारले गेलेले आहेत. आणि रेल्वेविषयी तर असंवेदनशील हा प्रकार प्रामुख्याने नेहमीच येतो.
मग वरील समस्येवर उपाय काय?
बघा, मी नुसती टीका करत नाही, कोणत्या गोष्टीला उपाय आहे. आता सफाळ्याच्या वेळेला मी सांगितलं होतं की आधी सफाळ्याला पूर्वी जो रेल्वे फाटक होतो तिथे फूट ओव्हर ब्रिज करायला पाहिजे होता. डीएफसीसीचं काम काल आज चालू झालेलं नाही, चार पाच वर्षापूर्वी चालू झालेलं आहे. त्यांनी प्लॅनिंग करायला पाहिजे होतं. अजून पण वेळ गेली नाही. रेल्वेने मनात आणलं ना, एका महिन्यात फूट ओव्हर ब्रिज करू शकतात, कारण तेवढी रेल्वेकडे सक्षम यंत्रणा आहे. आणि नवलीच्या बद्दल काय, तर मी त्या जो फ्लायओव्हर ब्रिजचं काम चालू आहे ते मी बघितलं. ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत काम होणं शक्य नाही. स्लॅब आहे, स्लॅबवरती डांबरी काम करायचं आहे, दोन्ही जॉईंट करायचं आहे, नंतर सेफ्टी क्लिअरन्स घ्यायचं आहे, अनेक गोष्टी आहेत. मग पंधरा जून कसं काय तुम्ही सांगितलं? ठीक आहे, मी पाठीमागचं उघडत नाही, मग आता तात्पुरतं तुम्ही काय कराल? फाटक तर तुम्ही उघडायला तयार नाहीत, खोदून टाकलेलं आहे, बरोबर ना? मग तुम्ही जो पर्यायी रस्ता दिलाय त्याच्या आजूबाजूला झाडी आहे ती तरी कापा, तो थोडासा रुंद करा. पाणी ज्याच्यामुळे साचतं बाजूनी चर मारा, गटार मारा, पाणी निघून जाईल. आतमध्ये खड्डे पडलेले आहेत ते बंद करा. लोकांना काहीतरी तर सुविधा द्या. आलं की लोक जमतात, एखादा मोर्चा काढतात, तुम्ही उत्तर देतं फेसबुकला आणि पेपरला बातमी जाते आणि ते ठप्प राहतं. दोघांनी ह्याला इच्छाशक्ती पाहिजे. माझ्या इकडच्या सर्व लोकप्रतिनिधींना हात जोडून नम्र विनंती आहे, जरा दबाव द्या. ह्या तिन्ही चारी जे आपले आहेत, म्हणजे डी एफ सी सी आहे, रेल्वे आहे, पी डब्ल्यू डी आहे, स्थानिक प्रशासन आहे, दबाव द्या. बघा, शेवटी तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्हीच दबाव देऊ शकतात आणि तुम्ही दबाव दिलं तर ह्या पंधरा वीस दिवसात ह्या दोन्ही ठिकाणच्या समस्या सुटायला सुरुवात होतील. म्हणून माझी नम्र विनंती आहे, थोडंसं बाकीचं बाजूला ठेवून दबाव द्या, हे प्रश्न नक्कीच सोडवतील. आणि मी आशावादी आहे की लोकप्रतिनिधींनी दबाव देऊ न देऊ ह्याच्यासाठी मी सतत लढत राहणार, कारण मी आत्ता नाही अठ्ठ्याण्णव सालापासून रेल्वेविषयी समस्यांविषयी काम करत आहे. कधी यश येतं, कधी अपयश येतं, पण मी कधी नाउमेद होत नाही, मी करत राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघू कसं झालं. एवढा मोठा अपलोड करायचा.